ladki bahin yojana बंद होणार? लाडकी बहीण योजनेबाबत न्यायालयाने दिले निर्देश. लाडकी बहीण योजनेवरून न्यायालयाने सरकारला फटकारले. न्यायालय नेमकं काय म्हणालं? चला तर पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तानाजी. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात न्यायालयाने दिलेले निर्देश. चला तर मग पाहूया या व्हिडिओमध्ये. वेळ न लावता लगेच सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळण्यास कारणीभूत ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू झाल्यापासून चर्चेत आहे. जुलै महिन्यात सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महायुती सरकारकडून या योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्याअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिना पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. आतापर्यंत राज्यातील अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलै सहा डिसेंबर अशा सहा महिन्याचा जवळपास नऊ हजार रुपये जमा झाले आहेत. या योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत फायदा झाला. युतीचं सरकार पुन्हा सत्तेत. विरोधकांनी मात्र या योजनेवर वेळोवेळी टीका केली असून मतदारांना एका प्रकारे लाच दिल्याचा आरोपही विरोधकांकडून केला जात आहे. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजना ही सातत्याने चर्चेत आहे. याच दरम्यान उच्च न्यायालयात या योजनेचा पुन्हा उल्लेख करण्यात आला असून या योजनेवरून न्यायालयाने ताशेरे ओढले आहेत. मोफत रेवडी वाटप करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे आहेत, पण न्यायाधीशांचे वेतन आणि निवृत्ती वेतन देण्यासाठी राज्याकडे पैसे नाहीत, असे म्हणत उच्च न्यायालयाने या योजनेच्या अंमलबजावणीवरून सरकारला फटकारले आहे. उल्लेख करण्यात आला आहे. मोफत रेवडी वाटप करण्यासाठी राज्याकडे पैसे आहेत, पण न्यायाधीशांचे वेतन आणि निवृत्ती वेतन देण्यासाठी राज्याकडे पैसे नाहीत, असे न्यायालयाने म्हटले आहे. जे लोक काहीच करत नाहीत त्यांच्यासाठी राज्य सरकारकडे पैसे आहे, पण जेव्हा न्यायाधीशांच्या पगाराचा प्रश्न येतो तेव्हा ते आर्थिक संकटाचे कारण सांगितले जाते. निवडणुका आल्या की लाडकी बहिणीसारख्या योजना राबविण्याचे आश्वासन काही पक्ष देत आहेत. दिल्लीतही कोणता पक्ष एकवीसशे तर कोणता पक्ष पंचवीसशे रुपये देणार असल्याची चर्चा होत आहे, असे कोर्टाने म्हटले आहे. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या पीठानं सुनावणीवेळी ही टिप्पणी केली. दोन हजार पंधरामध्ये ऑल इंडिया जज असोसिएशनने सुप्रीम कोर्टात न्यायाधीशांच्या पेन्शन आणि पगारात सुधारणा करण्याची मागणी करण्यासाठी याचिका दाखल केली होती. त्या याचिकेवर सुनावणी करत असताना कोर्टाने लाडकी बहीण आणि इतर योजनांवर टिप्पणी केली आहे. यापूर्वीही न्यायमूर्ती बी आर गवई यांनी लाडकी बहीण योजनेवरून राज्य सरकारला फटकारले होते.
याच कारणामुळे लाडकी बहीण योजनेबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या पीठा खंडपीठावर सुनावल्यामुळे या योजनेबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यानंतर एका पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लाडकी बहीण योजनेसंदर्भात विचारलेल्या एका प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी असं बोललं आहे की, आम्हाला कितीही अडचण आली तरी आम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. लाडकी बहीण योजना गेल्या सरकारच्या काळात पंधराशे होते, आम्ही ती वाढवून एकवीसशे केली आहे व त्याचा फायदा, त्याचा हप्ता लवकरात लवकर मिळणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंट करून सांगा व व्हिडिओ व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.